ज्याच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच.
त्या माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावर सगळ्यात जास्त चर्चा होणाऱ्या ज्या काही बातम्या आहेत, तर त्या बातम्यांमध्ये लाडक्या बहिणीच्या सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत चर्चा होताना दिसते.
भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहीण.
हा सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार, ही योजना बंद होणार नाही होणार, दिवाळीसाठी सरकारकडून बोनस जाहीर करण्यात आलेलं होतं, ते बोनस नेमकं कधी मिळणार, ऑक्टोबरचा हप्ता अजून मिळायचा बाकी आहे तर तो नेमका कधी जमा होणार, याबाबतची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. आता 18 सप्टेंबर रोजी सरकारनं घोषणा केली होती की सगळ्याच लाडक्या बहिणींना जवळपास 24 लाख बहिणींची नावं या योजनेतून वगळली होती, ती कपात केली होती. आता ती नावं अशी टप्प्याटप्प्याने वगळली जात आहेत आणि सरकारकडून दावा केला जातोय की जवळपास 2 कोटी 30 लाख महिला सध्या या योजनेचा यशस्वीपणे लाभ घेत आहेत. मात्र कुठल्याही गावखेड्यात गेलं तर सीताबाईच्या खात्याला हप्ता येतो, राधाबाईचा येत नाही काहीही कारण नसताना. किंवा सरकारकडून ज्या काही लाभार्थ्याचं नाव जर एखाद्या वगळण्यात येत असेल तर 12-13 हप्ते पेड केल्याच्या नंतर किंवा दिल्याच्या नंतर जर ते नाव वगळण्यात येत असेल तर त्याबाबत त्या लाभार्थ्याला कुठल्या कारणामुळे त्याचं नाव वगळण्यात आलं त्याबाबतची सूचना देणं आवश्यक असतं. मात्र हे सरकार असं काही करत नाही. हे सरकार फसवणूक करणारं आहे, खोटं बोलणारं आहे, हे स्पष्ट आणि उघड झालेलं आहे. कारण निवडणुकीपूर्वीच सरकारने लाडकी बहीण ही योजना सुरू केली होती आणि धडाधड ऑगस्ट 2024 मध्ये लाडक्या बहिणीच्या खात्याला 3-3 महिन्याचे आगाऊ पैसे जमा केले, म्हणजे ऍडव्हान्स मध्ये जमा केले. 4,500-4,500 रुपये जमा झाले. काही बहिणींना नंतर 9-9 हजार रुपयापर्यंत रक्कम धडाधड निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जमा केली आणि त्यानंतर आता वेगवेगळी कारणं सांगून सरकारकडून या बहिणींची नावं वगळण्यात येत आहेत. आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषदांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्यामुळं ई केवायसीची प्रक्रिया तात्पुरती थांबवलेली आहे आणि ती थांबवलेली असताना निवडणुका होईपर्यंत सरकार शांत बसणार आहे. लाडक्या बहिणीच्या संदर्भात सरकारकडून ज्या काही वारंवार सगळ्यात जास्त पत्रकार परिषदा किंवा माध्यमांसमोर जी काही माहिती दिली जाते तर त्याच्यामध्ये जे काही बोलणारे असतात तर मुख्यमंत्री सकाळी एकदा बोलतात, त्याच्यानंतर एक उपमुख्यमंत्री 9 वाजता न्याहारीच्या वेळेला बोलतात, दुसरे उपमुख्यमंत्री जेवणाच्या वेळेला बोलतात, महिला व बालकल्याण मंत्री ते त्यांचं वेगळं स्टेटमेंट देतात, लाडकी बहीण कुठली बंद होणार नाही, अफवावर विश्वास ठेवू नका, भाऊबीज झाली, आता कालची भाऊबीज झाली काल परवा, लगेच बोनस जमा होईल, बोनसचा विषय नाही. 1500 रुपयावरून या लाडक्या बहिणीचं अनुदान 2100 रुपये केलं जाणार होतं. 1500 रुपयात काहीच होत नाही, एवढ्या मोठ्या महागाईमध्ये साधा तेलाचा एक डब्बा पण होत नाही. आणि अशा स्थितीमध्ये या लाडक्या बहिणीच्या बाबतीत सातत्यानं माध्यमांमध्ये वेगवेगळे अपडेट्स येत असतात. तर अशा स्थितीमध्ये बऱ्याच जणांना सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे, मात्र अजूनही काही महिलांना मिळालेला नाही. या महिला संभ्रमात आहेत, कारण ह्या महिला सगळ्या गावखेड्यातील आहेत. जास्तीत जास्त महिला ह्या ह्या ग्रामीण भागातील असल्यामुळे अडाणी सुद्धा आहेत किंवा जेमतेम चौथी, पाचवी, सातवी पर्यंत शिकलेल्या आहेत. बरेच असे चॅनल्स आहेत किंवा न्यूज पोर्टल्स आहेत की हे दिशाभूल करणाऱ्या खोट्या बातम्या देतात की आज हप्ता जमा झाला, तुमचा जमा झाला नसेल तर हे करावं लागेल, ते करावं लागेल. आणि मग हे महिला आपलं रोजंदारीचं, मजुरीचं काम बुडवून वारंवार केवायसी किंवा आपली तपासणी करत असतात, आधार सेंटरवर जात असतात. बऱ्याचदा आधार सेंटरवर खाजगी पोर्टल आहेत तर त्याच्यावर त्यांच्या बोटाचे ठसे येत नाहीत किंवा त्यांचे पैसे दिसत नाहीत, बॅलन्स इन्क्वायरी होत नाही. आणि बॅलन्स इन्क्वायरी मग त्यांना सांगितलं जातं की बँकेत जाऊन केवायसी करा, ई केवायसी करा, आधार अनेबल करा, आधार च्या पोर्टलला जाऊन हे करा, ते करा. याच्यामध्ये आमच्या जवळपास 30 ते 40% महिलांची एनर्जी लॉस्ट होत आहे. आणि मग सरकारला जर द्यायचे असतील तर सुख्या गुन्ह्या गोविंदाने हे पैसे दिले पाहिजे. ऑक्टोबरचा जो काय हप्ता आहे तो नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होईल असं सरकारकडून सांगितलं जातं. आणि मग ह्या कुठेतरी अगतिक झालेल्या, भावनिक झालेल्या, लाचार झालेल्या महिला एक बऱ्याच अशा युट्यूब व्हिडिओ चॅनलच्या खाली अशा कॉमेंट्स करताना दिसतात, लाचारीसारखं कॉमेंट करताना दिसतात की अडचण चालू आहे, लवकरात लवकर पैसे सोडा, आम्ही वाट पाहतोय, असं अगतिकपणे ह्या बोलताना दिसतात, एक विनवणी करताना दिसतात. म्हणजे या सरकारनं एवढं या मतदारांना लाचार करून ठेवलेलं आहे की 1500 रुपये ज्याच्यामध्ये काहीच होत नाही, साधं महिन्याचं मोबाईलचं बॅलन्स टाकायचं म्हटलं तर 300 रुपये द्यावे लागतात. आणि मग असे हे 1500 रुपयासाठी डोळ्यात तेल घालून वाट पाहत असतात. सरकार वेगवेगळ्या घोषणा करत असते, पत्रकारांना माहिती देत असते, पत्रकार परिषदा घेत असते. तर सरकारनं हे एकतर थोतांड कुठेतरी बंद करावं किंवा हे पैसे सुखासुखी या महिलांच्या खात्याला द्यावेत. ह्या अशा ज्या काही जीव घेऊ योजना आहेत तर या योजनांवर अशा रिकामी एनर्जी घातल्यापेक्षा, ऊर्जा घातल्यापेक्षा जे द्यायचं असेल तर सुखासुखी सरकारनं दिलं पाहिजे, साध्या पद्धतीनं दिलं पाहिजे. प्रत्येक महिला असो, पुरुष असो, त्यांची पतमर्यादा ठरवून दिली पाहिजे की बाबा या गटांचे, या गटांचे, त्या गटांचे कर्ज घेतल्यापेक्षा सरकारने त्या राष्ट्रीयकृत बँकांना आदेशित केलं पाहिजे की तुमच्याकडे ज्यांचं वय 18 ते 60 वर्षादरम्यान असेल त्यांना 1 लाख रुपयापर्यंत, 2 लाख रुपयापर्यंत कर्ज द्या आणि त्याचं व्याज सरकारनं भरलं पाहिजे. मग ते सरकारला भरायचं, बुडवायचं ते सरकारनं ठरवलं पाहिजे, अशा पद्धतीनं दिलं पाहिजे. मात्र हे करा, ते करा, वेगवेगळे अपडेट देते, आज पैसे जमा होणार, आज बोनस जमा होणार, आता 2100 रुपये येणार, असे. त्यातच या सरकारच्या पापामध्ये 12,000 पुरुषांनी जवळपास या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्याच्यावर सरकार काही करू शकत नाही. तर अशा स्थितीमध्ये सरकारच्या संबंधित मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. याबद्दल तुमचं काय मत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.